नमस्कार मित्रांनो, Zalka Chickencha चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत चिकनच्या दुकानावर, चिकन घेतलेलं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता थेट आपल्याला आखाड्यावरती जायचं आहे. तर आखाड्यावर जायचं म्हटलं की नदी क्रॉस करावं लागते मित्रांनो. तर चला आता आम्ही नदीतून अलीकडे येत आहोत. तर आमचा मित्र येत आहे अलीकडे. तर चला मित्रांनो, चला आम्ही दोघे पण अलीकडे आलेलो आहोत नदीतून. तर चला आता आखाड्यावरती जायचं आहे. तर चला मित्रांनो, आम्ही निघालेलो होतो आखाड्यावरती. तर चिकनचा कार्यक्रम हा आखाड्यावरती करायचा मित्रांनो आपल्याला. तर चला मित्रांनो, आम्ही आता जवळपास आखाड्यावरती आलेलो आहोत. तर चला मित्रांनो, आलेलो होतो आम्ही आखाड्यावरती. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. लिंब पण आहेत मित्रांनो इथं आखाड्यावरती, लिंब पण घेतलेली आहेत आम्ही सोबत. तर चला मित्रांनो, आता आखाड्यावरती आलेलो होतो आपण. कोंबड्या पण आहेत आपल्या आखाड्यावरती, गावरान कोंबड्या. तर हा आहे आपला आखाडा मित्रांनो. तर चला आता आपल्याला पातेलं वगैरे घ्यायचं आहे. घेतलेले पातेलं आपण आता लोकेशन मस्त लिंबाचं झाड बघितलेलं आहे आपण लोकेशन. आता चूल तयार करायचे मित्रांनो आपल्याला. लिंबाच्या झाडाखाली असं मस्त दुपारच्या वातावरणात गार सावली मित्रांनो, आणि चिकनचा कार्यक्रम येथेच बनवायचा आपल्याला आता. तर चला आता साहित्य गो जवळपास चिराचिरी करून चाललेलं आहे काम. कांद्याची पातही पण कांद्याची पात चिरून घेतलेली, आता कांदा पण चिरून घ्यायचा आहे. मित्र आपला कांदा चिरून घेतोय. तर चला मित्रांनो, कांदा वगैरे चिरून झालेले आहे सर्व. तर मित्रांनो, सर्व साहित्य झालेलं आहे, पण आता पळीच नाही हलवायला आपल्याला, त्यामुळे आता कडुळाच्या चिपाटाचं दांडकं घेतलेलं आहे हलवायला, पर्याय नाही मित्रांनो आता. तर चला मित्रांनो, आपल्याला आता चिकन धुवून घ्यायचं आहे. फ्रेश असं चिकन धुवायचं बनवायच्या आधी स्वच्छ पाण्याने.
चिकन न धुता कधीही शिजवायचं नाही. चिकन धुवून बरं का मित्रांनो, पळी तयार केलेली आपण ती. तर आता हळद, मीठ वगैरे मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक पण करा. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला आखाड्यावरती पार्टीचे बघायला मिळतील. तर सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या चॅनलला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आपल्याला हळद, मीठ, लसण पेस्ट मिक्स करून थोडा वेळ चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आणि कांदा वगैरे आता चूल पण पेटवून घेतलेली, कांदा वगैरे आपल्याला तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आज बराच दिवस झालं चिकन मटन बंद होतं खायला. गणपती विसर्जन झाल्यानंतर चालू केलं आहे बरं का. गणपतीच्या उत्सवामध्ये बंद होतं चिकन मटन खाणं. तर आज असा मस्त नियोजन केलेलं आहे आम्ही आखाड्यावरती. तर चला मित्रांनो, आपला कांदा भाजून झालेला आहे. तर याच्यात आम्ही कांद्याची पात पण, ओल्या कांद्याची पात पण घेतलेली. असं चव एकदम मस्त येते. आणि पण तर पात पण आम्ही भाजून घेणार आहेत व्यवस्थित प्रॉपर असं तेल टाकून मस्त कांदा पात भाजून घेतलेली. आता मस्त यामध्ये चिकन ॲड करायचं आहे आपल्याला. तर बघा मित्रांनो, आम्ही या कडुळाच्या चिपाटाची पळी केलेली आहे. तर ॲडजस्ट करून घ्यायलो तर यांनीच पर्याय नाही मित्रांनो. तर मस्त असं याने पण जमायला बरं का, हलवायला आहे. तर चला आता आपल्याला मस्त असं याला शिजून द्यायचं आहे चिकनला. तर चिकन शिजवताना मित्रांनो पाणी फक्त वरच्या परातवरच टाकून घ्यायचं आहे, आतमध्ये पाणी टाकायचं नाही. त्याला तेलातच मस्त शिजून द्यायचं आहे. वरी पाणी टाकलं तरी खाली पाणी व्यवस्थित असं पाणी सुटतं आहे बरं बरं का. बघा मित्रांनो, मस्त पाणी सुटलेलं आहे त्याला. आणि चिकन पण जवळपास आपलं आता शिज शिजलेलं आहे. तर चला मित्रांनो, आता चिकन पण शिजलेलं आहे आपलं. तर चला, आमचा मित्र काय दम दम निघत नाही मित्राला, त्यांनी तर चालू केलं आहे लगेच टेस्ट बघायला आहे कसं शिजलं आहे. तर प्रॉपर असं शिजलेलं आहे मटण चिकन. तर चला, थोडं खाऊन झाल्यानंतर आता लगेच आपल्याला भाजी करायची.
तर भाजी चालू केलेली बनवायला बरं का. आता तेल गरम झाले, आपल्याला लसणची पेस्ट अशी टाकून घ्यायची याच्यामध्ये. चालू आहे लसण पेस्ट टाकायला. याला आता हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर प्रॉपर असं लसण भाजला लगेच मसाले ॲड करायचेत आपले. सर्व मसाले वगैरे ॲड करून घ्यायचेत. घरगुती मसाला पण आणि बाहेरचे पण मत मसाले आणलेले आहेत आम्ही काही, तर ते सर्व टाकून घ्यायचेत. तर मसाले टाकून झालेत मित्रांनो. खोबरा पण आपण याच्यात टाकून घेतलेला आहे. तर हा घरगुती मसाला आता टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता सर्व मसाले व्यवस्थित असे भाजून द्यायचेत आपल्याला तेलात. गिरवी पण आता टाकून घ्यायची आपल्याला. मसाले भाजत आलेले आहेत. तर चला आता यामध्ये आता आपल्याला थोडंसं चिकनचं पाणी यात ॲड करायचं आहे आणि परत एकदा प्रॉपर असे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. असं पाणी टाकून भाजलं की याची मस्त गिरवी तयार होते बरं का. व्यवस्थित अशी गिरवी आता याची तयार झालेली. तर तर चला आता याच्यात आपल्याला चिकन आणि पाणी ॲड करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला लागेल एवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता आम्ही तर दोघंच जण आहेत म्हणून आम्ही थोडंच पाणी टाकणार आहे त्याच्यात. दोन ग्लास पाणी टाकणार आहेत आम्ही.
तर आता मग मित्रांनो, आता आपल्याला याला मस्त अशी उकळी येऊस तर थांबायचं आहे रश्श्याला आणि लगेच आपली भाजी तयार होणार आहे मित्रांनो. पाच मिनिट थांबायचं आपल्याला, जाळला चालू ठेवायचं आहे. हां, तर बघा मित्रांनो, तर आपली भाजी शिजलेली, भाजी तयार झालेली. तर आता आपल्याला भाजी खाली उतरून घ्यायची. तर मित्रांनो, भाजी तयार झालेली, तर आम्ही आता घेतोच बरं का जेवण करून. तर घेतलं आहे बरं का, पळी नसल्यामुळे थोडी अडचण आली आम्हाला वाढून घ्यायला, ॲडजस्ट केलं आम्ही कसं तरी. तर चला मित्रांनो, आता खूप भूक लागलेली, तर निवांत जेवतोच बरं का आता आम्ही. तर बरं का मित्र खूप खुश आहे आमचा. तर चला, तर मित्रांनो, अशी एक नंबर भाजी झालेली. हा ना, नंबर एक कार्यक्रम झालेला आहे बरं का आमचा चिकनचा. तर चला मित्रांनो, भेटूत नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. भेटू नंतर, बाय बाय.